मी याला श्रावणी घेवडा म्हणत असते. आता हे साफ करून घेऊया, तुकडे करून ह्याचे व्यवस्थित शिरा बिरा काढू, नंतर मग आपण वापलून घ्यायचं आहे. निघत्या त्या आणि असे बारीक बारीक तुकडे करायचे, ताटात घ्यायचे तुकडे करून. तुकडे करून घेतल्यात, तुकडे करून घेतलेले असे तुकडे करायचे. आता ते पातेल्यात शिजायला घालू आपण, वाफ एक काढूया. हेच शेंगदाणे घेतलेले कच्चे, ते बी यात टाकायचे. ते हे स्वच्छ धुवून घेऊ परत एकदा आणि यात पाणी आता घेऊया थोडं आणि झाकण ठेवूया. एका वाफेत, एक दोन वाफेतच शिजतं ते. आता लसूण आता घेते मी, तयारी करते भाजीची. भाजी आता वापरून झालेली आहे, अशी वापरली आणि घेतलेली आहे. तर त्यासाठी साहित्य घेतलं आहे. त्या मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, कढीपत्ता 3-4 पाकळ्या घेतल्यात लसणाच्या, त्या टिचून टाकायच्यात. टोमॅटो घेतलं आहे, कोथिंबीर, चवीनुसार तिखट मीठ, गरम मसाला गोडा, धना पावडर, हळदी, हिंग, जिरं हे आता आपण टाकणार आहे. आता कढई ठेवते मी, धन्याचा कूट घेऊया, लसूण टिचून घेते असा एकदम बारीक टिचून घेऊया. चमचे तेल घेऊया आपण. तापलेलं आहे तेल, त्यात आपण कढीपत्ता टाकते. आता मी कढीपत्ता घेतला, जिरे घेतले, कांदा लालसर भाजून घेऊया. भाजला आहे तर आपण लसूण टाकूया. असा लसूण ठेचलेला, टोमॅटो टाकते आता. मसाल्याला चांगलं पाणी हे तेल सुटलं पाहिजे, त्याशिवाय भाजी टाकायची नाही. असं चांगला भाजून घ्यायचा, परतून परतून घ्यायचा मसाला. मसाले आता सगळे टाकते. मसाला टाकून घेतले आता भाजी अशी टाकायची. सगळी भाजी झाली तयार.
त्याला एक वाफ काढू, थोडा शेंगदाण्याचा कूट टाकूया. भाजी तयार झाली. आणि कोथिंबीर थोडी, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट आहे टाकला. तर छानपैकी एक वाफ काढू आपण. भाजी आता तयार झाली. तुम्हाला नक्की आवडेल, बनवून बघा. आणि छान एकच नंबर झालेली, छान एकदम छान. आवडले तर शेअर करा, लाईक करा. गॅस बंद करू. बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा पद्धतीने चवीला एकदम छान. तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवली, तशी बनवून खा आणि या खाऊ लागायला.